नरवाड तालुका मिरज येथील विष्णू भिरडे व सागर भिरडे यांचा कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. नरवाड तालुका मिरज येथील विष्णू अण्णा भिरडे व सागर विष्णू भिरडे यांनी शनिवारी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मिरज येथील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार खाडे यांनी भिरडे यांचा भाजपमध्ये प्रवेश घेतला व त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी धनंजय कुलकर्णी, चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे यांच्यासह नरवाड सरपंच मारुती जमादार, सुखदेव शेळके, राजेंद्र बन्ने, धनाजी रामू पोलीस पाटील, परशुराम पाटील, मारुती धोंडीबा जमादार, विकास कांबळे, शिवानंद माळी, विलास जगदाळे, प्रवीण कनप आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.